बाबू तिथून उशी आण रे. माडो.
अ बाबा, उशी उशी
ए, स्वादा हे काय आणलंय?
ए, दुसरी डायरेक्ट आण ना.
मुताचा फळफट चालू. अय, आण ना बाई.
डॅडूची उशी आण ना. डॅडूची उशी आण.
एवढं तू घेऊन आली असती. आज ही चालली तुळजापूरला.
हम्म? हा. येतात ना. स्वागत आहे, स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनल.
झाडू मारलाय का?
हा हा, दोन्ही टाका, दोन्ही टाका. स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. ए, कायची लावून घेऊ. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला दिसेल, कळेल. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये स्वागत आहे.
तिकडे फिरवून जातो.
पुढं
याच्यात दिसतंय ना आपल्याला. जास्त जवळ नका घेऊ. थोडा वेळ थोडंसं.
का पाय खाली राहतात. ठीक आहे का? स्वागत आहे सर्वांचं अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक.
सूरज जाधव.
सुरेश जाधव दादा, नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये तुमचं. हाय ताई, हाय हाय. शुभ सायंकाळ दादा, शुभ सायंकाळ. कुठून आहात दादा?
नक्की नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आणि कुठं आहात नक्की सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कुठं आहात दादा आपण, कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलत आहे, तुमच्याशी कर्नाटकहून बोलत आहे. आम्ही पुणेकर आहोत. काय करता? काय नाही, तुमच्याशी गप्पा मारत आहोत. गोविंद दादा, तुमच्याशी गप्पा मारत आहोत. कुठं आहात Govind?
Shri Siddhivinayak hi.
Shri Siddhivinayak दादा हाय, स्वागत आहे तुमचं.
Kiran Patil hi.
Kadam Patil हाय हाय, स्वागत आहे sorry sorry Kiran Patil
Kiran Patil, Kiran Patil काल पण आले होते.
हाय हाय, स्वागत आहे तुमचं. कालही आले होते. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर करायची काय गरज नाही, शेअर कोण करत असेल.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कुठं झाला का चहा? सायंकाळचा चहा झाला का? कुठून बघताय? श्री सिद्धविनायक दादा आहे का काय आहे? कुठून बघतात दादा? कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. लाईक केलेले आहे, कुणी केले लाईक माहीत नाही, लाईक केले.
सुरेश दादा म्हणतात, ताई मी परभणी जिल्ह्यातील आहे.
हो का? परभणीमधून आहे का? भरपूर लांबून आहे दादा. धन्यवाद धन्यवाद दादा, असंच सपोर्ट करत राहा. झाला का सर्वांचं चहा? चहा सायंकाळचा चहा झालाय का? चहा झाला का सर्वांचा दादा? लाईक करा, लाईक करा. एक लाईक केले, कुणी केले माहीत नाही. लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं. पाऊस आहे का? पावसाचे दिवस चालू आहे. पाऊस आहे का? आमच्याकडे भरपूर पाऊस चालू झालेला आहे.
सुवर्णा शेडगे भोर येथून आहेत.
सुवर्णा ताई, स्वागत आहे तुमचं, बोर्ड येथून आहे. धन्यवाद धन्यवाद ताई, स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये तुमचंही. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर भरपूर जण आहे, भरपूर जण आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. नाही. हाय हाय.
उद्धव उद्धव कडसे, उद्धव दादा हाय.
हाय उद्धव दादा, हाय. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, चॅनलवर जाऊन बघा, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल.
7 मिनिटं झाली.
हॅलो.
खाल खालची 7 मिनिटं.
बस नाही, थोडा वेळ. आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केलेलं आहे, कुणी केलं माहीत नाही. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि ज्याचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्ही सपोर्ट करू तुम्हाला, आम्ही सपोर्ट करू. ती 10 मिनिटाचीच घ्यावं.
हम्म?
10 मिनिट. स्वागत आहे सर्वांचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
शुभ सायंकाळ.
झालं का चहा नाश्ता झाला का सर्वांचा?
सायंकाळचा चहा झाला का? काही आवाज
सुरेश जाधव म्हणतात, ताई आवाज कशाचा येतोय?
येतोय?
पंख्याचा आवाज येतोय का?
फॅनचा आवाज येत असेल दादा, फॅनचा आवाज येत असेल. फॅन चालू आहे, फॅनचा आवाज येत असेल. कमी करू, कमी करू फॅन.
कर.
आवाज येतो व्यवस्थित? हा.
नको, आता जेवायचं आहे आपल्याला.
आई दाखव दाखव.
कमेंट्स करा. आता येतोय का आवाज? कमी केलाय आता थोडासा. आता येतोय का आवाज?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री
बाब्या.
कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, भरपूर जण आहे.
स्वामी समर्थ
कॉमेंट्स करा. मला कळणार कसं काय तुम्ही बघताय म्हणून. कॉमेंट्स करत नाही मग कळत नाही. बाबू शांत बस की. नवीन असेल तर नक्की लाईक करा.
प्रदीप दादा हाय.
प्रदीप दादा हाय हाय, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. मला वाटलं पाऊस चालू आहे का? नाही नाही, आता उघडलेला आहे पाऊस. पाऊस उघडलेला आहे. हाय हाय, स्वागत आहे तुमचं.
नको बाळा, नको नको.
हे नको. स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे.
मुग्धा, मुग्धा कसबे, मुग्धा ताई नमस्कार.
मुग्धा ताई आहे का? स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
नीट बस, डोक्यावर हे नको करू. किती पार डोक्यावर येऊन लोड देऊन ठेवी.
स्वागत आहे सर्वांचं. या पटपट, थोड्याच वेळ आहे, पटपट या. कॉमेंट्स करा पटपट. काय कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. हाय
शैलेश जेके हाय.
शैलेश. हाय हाय हाय, स्वागत आहे दादा तुमचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. कुठं आहात दादा? कुठं आहात? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हे आवाज लागतो.
कुठून आहे तुम्ही?
मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकहून बोलत आहे. तसे पुणेकर आहोत आम्ही. जेवून जेवून का?
तू माझा दादा आहे.
नाही.
सुदर्शन दादा, जेवण झालं का ताई?
सुदर्शन दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण नाही झालेलं आहे, जेवायचं आहे. 8:30 वाजता जेवत असतो. 8:30 वाजता जेवतो. स्वागत आहे सुदर्शन दादा, कुठं आहात ताई?
सुरेश जाधव म्हणतात, ताई माझ्या मिसेसला बोला, उषा जाधव.
उषा उषा ताई, स्वागत आहे तुमचं. उषा जाधव ताई, स्वागत आहे.
नमस्कार तुम्हाला.
नमस्कार नमस्कार ताई, तुम्हाला. ताई धन्यवाद, लाईव्ह बघताय तुम्ही आमची.
पृथ्वी के, पृथ्वी दादा हाय.
हाय हाय पृथ्वी दादा हाय. ताई आहे का दादा आहे माहित नाही.
सचिन दादा जय शिवराय.
सचिन सचिन जय शिवराय, जय जय जिजाऊ. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उषाताई, माझेही माहेरचं आडनाव जाधवच आहे. माझ्या आईच्या इकडले नाव जाधवच आहे.
मोहन दादा हाय.
हाय हाय मोहन दादा हाय. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. सर्वांनाच नमस्कार, नमस्कार सर्वांना.
सचिन दादा जय शिवराय.
दादा सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय. तुमचं
सचिन दादा म्हणतात, तुमचं आमचं नातं काय?
नातं काय? नातं काय? बहीण भावाचा समजा, मैत्रीचं समजा, बहीण भावाचा समजा.
शिवम शिवम दादा आलेले आहे. शिवम दादा हाय.
शुभम हाय हाय शुभम दादा, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
बंद करून चालू करू.
चला तर मग भेटूया पुन्हा. बराच टाइम झालेला आहे, पुन्हा भेटूया.
नेटचा इश्यू आहे, आपण परत येऊया. 10 मिनिटांनी परत चालू करतोय.
बाय सर्वांना.
मम्मी कट कर.